नमस्कार. राज्य निवडणूक आयोगाने घोषणा केली आणि संपूर्ण खानदेशात एकच प्रश्न विचारला जाऊ लागला. राज्यभरात जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या, पण त्या यादीत जळगाव, धुळे आणि nandurbar या जिल्ह्यांचं नावच नाहीये. का? या का मागे एक इतका मोठा कायदेशीर पेच आहे, जो आज आपण उलगडणार आहोत.
हाच तो प्रश्न जो खानदेशातल्या प्रत्येकाच्या मनात आहे. बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये निवडणुकीची धूम सुरू असताना आपल्याकडे इतकी शांतता का आहे? नक्की काय अडलंय? चला, यामागचं खरं कारण काय आहे ते आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. आणि हे अगदी खरंय, हे प्रकरण अजिबात साधं नाही. यामागे आहे आरक्षणाचे एक असं किचकट गणित आणि कायद्याचे एक असा तिढा, ज्यामुळे संपूर्ण खानदेशातील निवडणूक प्रक्रिया एका जागी थांबलीय.
तर या सगळ्या गोंधळाच्या मुळाशी जाण्यासाठी आपल्याला आधी एक अत्यंत महत्त्वाचा नियम समजून घ्यावा लागेल. हा नियम कुण्या सरकारनं नाही, तर थेट सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलाय आणि तो संपूर्ण देशासाठी बंधनकारक आहे.
हा नियम म्हणजे एक प्रकारे कायद्याची लक्ष्मण रेषा आहे. अगदी सोपं करून सांगतो. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी या सगळ्यांचं आरक्षण मिळून कोणत्याही परिस्थितीत पन्नास टक्क्यांच्या पुढे जायला नको. ही मर्यादा ओलांडता येत नाही. आणि ह्याच एका नियमामुळे सगळं गणित अडलं.
ठीक आहे, तर पन्नास टक्क्यांचा नियम आपल्या लक्षात आला. पण या गोष्टीत अजून एक ट्विस्ट आहे आणि त्या ट्विस्टचं नाव आहे पेसा कायदा. हा कायदा खास करून आदिवासी बहुल भागांसाठी बनवला आहे आणि तो आरक्षणाचं सगळं गणितच बदलून टाकतो.
आता हा कायदा काय म्हणतो? तर धुळे आणि nandurbar सारख्या जिल्ह्यांमध्ये जिथे आदिवासी बांधवांची लोकसंख्या खूप जास्त आहे, तिथे अनुसूचित जमातींना म्हणजे एस टी प्रवर्गाला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणातच आरक्षण द्यावं लागेल. हे बंधनकारक आहे. आणि खरा पेच इथूनच सुरू होतो.
तर मग आता विचार करा, एका बाजूला आहे सुप्रीम कोर्टाने आखलेली पन्नास टक्क्यांची भिंत आणि दुसऱ्या बाजूला आहे पेसा कायद्याची अट. जेव्हा या दोन गोष्टी एकमेकांसमोर येतात, तेव्हा नेमकं काय होतं? इथेच सगळं गणित बिघडतं. आता हे आकडे बघा. हे फक्त आकडे नाहीत, हाच तो तिढा आहे. nandurbar जिल्ह्याचं उदाहरण घेऊ. तिथे पेसा कायद्यामुळे एस टी आरक्षण आहे तब्बल पंचेचाळीस टक्के. आता त्यात अनुसूचित जातींचं म्हणजे एस सी आरक्षण चार टक्के मिळवा. बेरीज किती झाली? एकोणपन्नास टक्के. अरे देवा, म्हणजे पन्नास टक्क्यांची मर्यादा तर इथेच जवळजवळ संपली. आणि हाच हाच तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एस टी आणि एस सी आरक्षण मिळूनच जर एकोणपन्नास टक्के जागा भरल्या असतील, तर मग ओबीसी समाजाला त्यांचं हक्काचं सत्तावीस टक्के आरक्षण द्यायचं कुठून? त्यासाठी पन्नास टक्क्यांच्या आत जागाच कुठे उरली आहे?
म्हणजे बघा, प्रशासनासमोर दोनच रस्ते आहेत आणि दोन्ही बंद आहेत. पहिला रस्ता, जर ओबीसी आरक्षण दिलं तर एकूण कोटा पन्नास टक्क्यांच्या पुढे जातो, जे थेट सुप्रीम कोर्टाच्या नियमाचं उल्लंघन आहे. आणि दुसरा रस्ता, जर नियम पाळला तर ओबीसी समाजाला आरक्षणच देता येत नाही. दोन्ही बाजूंनी अडचण. आणि हो, जळगावमध्ये पेसाचा मुद्दा नसला तरी तिथेही कमी अधिक फरकाने हाच तांत्रिक घोळ निर्माण झाला आहे.
ठीक आहे, सगळा कायदेशीर गुंता आता आपल्या लक्षात आला. पण या सगळ्या गोंधळात आपल्या मनात येणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, की मग निवडणुका होणार तरी कधी? यावर काही तोडगा आहे की नाही?
एक गोष्ट स्पष्ट आहे, जोपर्यंत आरक्षणाचा हा पेच सुटत नाही तोपर्यंत निवडणुका होणं अशक्य आहे. मग तोपर्यंत जिल्ह्याचा कारभार कोण पाहणार? तर प्रशासक. म्हणजेच आपण निवडून दिलेले प्रतिनिधी नसतील तर सरकारी अधिकारी जिल्ह्याचा कारभार पाहतील. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पुढचा प्रवास असा असू शकतो. आधी राज्यातल्या इतर बारा जिल्ह्यांच्या निवडणुका होतील, त्यानंतर हा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा सर्वोच्च न्यायालयात जाईल, तिथे सुनावणी होईल आणि हे सगळं झाल्यानंतरच खानदेशातील निवडणुकांचा मार्ग मोकळा होऊ शकतो. याचा अर्थ आपल्याला मार्च दोन हजार सव्वीस किंवा त्यानंतरपर्यंत वाट पाहावी लागू शकते. त्यामुळे तोपर्यंत सोशल मीडियावर फिरणाऱ्या कोणत्याही खोट्या तारखांवर अजिबात विश्वास ठेवू नका. चला तर मग या संपूर्ण माहितीचे सार काय? तीन महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवूया. एक, खानदेशातील निवडणुका पन्नास टक्क्यांची मर्यादा आणि पेसा कायद्याच्या नियमांच्या चक्रव्यूहात अडकले आहेत. दोन, एस टी आणि एस सी आरक्षणामुळे ओबीसी आरक्षणाला जागाच उरत नाहीये. आणि तीन, निवडणुकांसाठी आपल्याला मार्च दोन हजार सव्वीस किंवा त्यानंतरपर्यंत वाट पाहावी लागू शकते.
आणि जाता जाता एक मोठा प्रश्न जो आपल्याला विचार करायला भाग पाडेल. जर असा कायदेशीर तिढा वारंवार निर्माण होणार असेल तर यावर उपाय काय? आरक्षणाची ही पन्नास टक्क्यांची मर्यादाच वाढवली पाहिजे की मग आदिवासी आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणात समतोल साधण्यासाठी काहीतरी वेगळाच मार्ग शोधायला हवा? यावर विचार व्हायलाच हवा, कारण हा प्रश्न फक्त खानदेशाचा नाही तर संपूर्ण देशाच्या भविष्याशी जोडलेला आहे.